नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी तुमच्या सर्वांचा लाडका यश. एका ताईची कमेंट आली की दादा प्लीज तुम्ही ब्लॉग बनवा ना, तर आज मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला. तर पहा तुम्हाला आवडतो की काय, आणि तुमचं अखंड प्रेम असंच राहू द्या. तर संपूर्ण ब्लॉग तुम्ही अवश्य पहा. तुमचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. तर चला सुरुवात करूया.
स्वागत आहे तुमच्या मित्रांनो. आता आम्ही तुम्ही पाहू शकता चहाचा आस्वाद घेणार आहात, कारण की आता चहा पिण्याची वेळ झाली आहे आणि बाहेर वातावरण पण एकदम निसर्गरम्य झालं आहे. तुम्ही पाहू शकता, हे पहा, एकदम आमच्या यश भाऊंनी एकदम छान असा घरून चहा आणला आहे. तुम्ही बाहेरचं वातावरण पण दाखवतो मी तुम्हाला, दोन मिनटं. पाहू शकता तुम्ही इथं किती निसर्गरम्य वातावरण झालं आहे आणि इथं आम्ही चहाचा आस्वाद घेत आहोत.
चला मस्त चहा.
हे पहा चहा, आ छान चहा आहे. करेक्ट घरचा चहा म्हणजे हाच असतो मित्रांनो. तुम्ही करून प्या, कारण की आम्ही तर तिथे येऊ नाही शकत. वरती थोडं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, मी दुपारचं बिलकुल झोपत नाही. लोक म्हणतात चहा पिऊन झोप उडून जाते, पण माझी चहा पिऊन झोप गाढ लागते. माझे डोक माझं चहाचं तात्पर्यच उलटं चालतं. मी त्या दिवशी दुपारी फर्स्ट टाइम चहा पिलो आणि दुपारी जो दोन वाजता झोपलो, संध्याकाळी आठ वाजता आठ वाजताच उठलो आणि मला जायफळची खीर पिऊन झोप उडून जाते.
हा.
हा, झोप उडून जाते. मी रात्री दोन तीन वाजेपर्यंत खीर पिऊन झोपू नाही शकत. तर असं आहे माझं काहीतरी, काय म्हणतात दिनचर्य, रातचर्य, चर्यचर्य.
तर हे पहा मित्रांनो, आपलं दुकान उघडलेलं आहे. आता आपण
कुत्र्यांना बिस्किट खाऊ घालू.
द्या बिस्किट थोडासा.
कोणता पार्लेजी गुड्डे काय?
गुड डे पार्ले.
बिस्किट पुडा आलाय, आमचे काका आता देत आहे. आणि एकच हाताने करायचं, फिरवायचं नाही त्याला, असं असं घ्यायची गरज नाही त्याला, असं करून द्यायचं, नाही तर लगेच असं करून घ्यायचं, असं करून द्यायचं, म्हणजे आपल्याला बी दिसतं असं कसं दिसतं. ते पहा तिथं कुत्र्यांना चालू आहे त्यांचं जेवण, म्हणजे ब्रेकफास्ट. असं बंद करा रे जास्त. हे परत झाडांना टाकून द्या. हे पहा मित्रांनो, आम्ही थोडीशी मेहनत घेत आहोत कुत्र्यांना पाणी देण्यासाठी. हे भाऊ तुटणार नाही ना,
नाही.
नाही तर तळाला गेलो मी बाराच्या भावात. ते पहा मित्रांनो, आम्ही इथं पाणी टाकत आहोत. क्या यश भाऊ दाखवा जरा त्यांना कसं पाणी. आपण असं समाजसेवेचं किंवा पक्ष्यांसाठी क करायला पाहिजे, कारण की ते आपल्या पूर्ण पृथ्वीसाठी चांगलं आहे. कारण की तुम्हाला माहितीच असेल, पक्षी संपले तर पाच वर्षात मनुष्य पण संपून जाईल, कारण की ते आपल्या शेतातल्या रानातल्या किड्यांना वगैरे खाता रवंत करतात, त्यामुळे त्यांची संख्या नियंत्रणात राहते, त्यामुळे आपल्याला अन्न भेटतं.
आणि आपल्याला
तेच नाही राहिले तर आपल्याला अन्न कुठून भेटेल ना. आपण असं करायला पाहिजे मित्रांनो. नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. तर तुमचं नाव देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर पहिल्यांदाच आज ब्लॉग केला, काही चुकला असेल तर अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार. नमस्कार. हे पहा आपले राजळी साहेब आलेले आहेत. तर त्यांचं देखील यूट्यूब चॅनल आहे. तर तुमचं यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे?
नको, यूट्यूब चॅनल नको.
नको, तुमचं यूट्यूब चॅनल नाही तर नाही, त्यांना नाही सांगायचं, तर जाऊ द्या, काही हरकत नाही. तर त्यांनी पार्सल आणलेलं आहे.
हां, हे झालं. हे पकडायचं झालं ना?
काका आलेले आहेत, नमस्कार करा.
<laughs> कोण कोण?
नमस्कार करा.
हा हा, ते रेकॉर्ड होतं ना.
हा, ये कुठल्या गावचे तुम्ही?
<laughs> आशय बुद्रुक.
हा, कुठल्या गावचे तुम्ही? अशी बुद्रुक. काय करता तुम्ही?
हम्म. <laughs> काय नाही, रिटायर्ड आहे.
काय करता? कसं तुम्ही रिटायर्ड आहे?
जा, बंद झालं आता.
कैरीचा किस,
तर आईने मस्त गरमागरम पोहे बनवले आहे या नाश्ता करायला.
खोबऱ्याचा किस,
तर मस्त त्याच्यावर खोबऱ्याचा खीस, शेव आणि फरसाण टाकलेले आहे.
शेव.
तर या नाश्ता करायला.
हे घे रे दादा पटकनी, हे घे.
दहशतवादी तळ उद्ध्वस्त, तर शंभरहून अधिक दहशतवादी ठार झालेले आहेत. तर खूप छान आनंदाची बातमी आहे. तर नमस्कार, आपण चाललेलो आहे गणेशनगरच्या मार्केट यार्डमध्ये. तर पाहू शकता चारी बाजूने गणेशनगर कसं हिरवंगार आहे आणि इथे खूप सारे अशी दुकानं आहेत. तर sangamnerमधील एक नंबर ठिकाण म्हटलं तर गणेशनगरचं नाव घ्यायला काही हरकत नाही. तर हे पहा आपले नागरे काका, सायकलचं एक नंबर असं विश्वसनीय दुकान. तर खूप वर्षापासून नागरे काकांचं दुकान आहे.
हा.
तर नागरे काकांना भेटून खूप आनंद झाला. तर हे पहा, तर आता आपण चाललेलो आहे मार्केट यार्डमध्ये अ, भाजीपाला घेण्यासाठी. तर भाजीपाला अ, घेताना काकू म्हटल्या की पाहू शकता तुम्ही. मटकी कशी पावशेर हो? घाबरले का तुम्ही? व्हिडिओ करायला लागलो तर मावशी खूप घाबरल्या. तर अ, जाऊ द्या. तर अ, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर हे पहा, मार्केट यार्डमध्ये खूप असा फ्रेश असा भाजीपाला मिळतो. तर मस्त मटकी घेतलेली आहे. तर आज घरी मिसळपावचा अ, बेत आहे. तर.